अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. येत्या 13 मार्च रोजी होळी आहे आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. त्या कोणत्या ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे होळी पौर्णिमेच्या दिवशी आपण काय करतो की शेजारी किंवा कुठे कार्यक्रमात किंवा मग जिथे पूजा चालू आहे अशा ठिकाणी चुकून का असे ना आपल्या हातून किंवा कोणी दिलं तर आपल्याकडनं चुकून ते खाल्लं जातं. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण खाल्ल्या नाही पाहिजे, ज्यामुळे आपल्याला काही दोष लागतील किंवा आपण आजारी पडू शकतो किंवा म्हणतात ना अशाच काही गोष्टींमुळे ते जे दोष आहेत ते आपल्याला लागतात. तर नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत, नेमक्या कोणत्या वस्तू आहेत, कोणते पदार्थ आहेत जे आपण खाल्ले नाही पाहिजे. तर या ठिकाणी बघा, 13 मार्च रोजी आहे होळी पौर्णिमा आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला बरेच जण आग्रह करत असतात की हे घ्या ते घ्या आणि आपल्याला नाही म्हणता येत नाही. बघा, अशा वेळेस तुम्हाला नाहीच म्हणायचं आहे. तर बघा, कळत नकळत आपल्याकडनं अशा वस्तूचं जर सेवन केलं गेलं तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं जाऊ लागू शकतं. कारण की बघा, त्यामध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ना ती बघा, आपल्याला या दिवशी कोणाकडूनही चुकूनसुद्धा पांढरी मिठाई जी आहे ती घ्यायची नाही आहे. कारण पांढऱ्या वस्तूमध्ये फारच लवकर तंत्रमंत्र क्रिया ह्या केल्या जातात. तसेच होळी पौर्णिमा आणि धुलिवंदनसुद्धा या दिवशीसुद्धा आपल्याला काय करायचं आहे, दुधाचे जे काही पदार्थ असतील किंवा दह्यापासून असतील, ताकाचे पदार्थ असतील, थंडाई असेल, या गोष्टी आपल्याला या दिवशी चुकूनसुद्धा प्यायची नाही आहे. कारण की बाहेर गेल्यावर किंवा काही आपण सगळेजण एकत्र आल्यानंतर असे पदार्थ आपण इतरांच्या घरून किंवा कोणी दिले तर ते चुकून का असेना पण खाल्ले जातात. म्हणून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे की हे पदार्थ तुम्हाला चुकूनसुद्धा नाही घ्यायचेत, नाही प्यायचेत. त्यामध्ये सुद्धा म्हणजे या पदार्थांमध्ये सुद्धा तंत्रमंत्र क्रिया ह्या फारच लवकर केल्या जातात. आता तुम्ही म्हणशाल की आपण शेजारी असलो किंवा आपल्याच घरचे असले तर काही तंत्रमंत्र करणार आहे का? नाही. तर हे दोष आहे ना जे असतात ना या पांढऱ्या पदार्थांचे, हे चुकून आपल्याला लागले जातात. कोणी आपल्याला तसं करून देतं असं या व्हिडिओमध्ये मी सांगत नाहीये. तर ह्या गोष्टी चुकून आपल्याला हे दोष लागत असतात, म्हणून हे पदार्थ या दिवशी आपल्याला खायचे नाहीयेत. आता चहा, कॉफी हे सुद्धा दुधापासूनच बनलेले असतात, म्हणून फक्त होळीचा दिवस तुम्हाला या गोष्टी टाळायच्या आहेत किंवा आपण म्हणतो ना की कोणाकडे गेलं तर ह्या गोष्टी तुम्हाला फक्त या एवढ्या एक दिवसासाठी टाळायच्या आहेत, त्या कुणाकडूनही तुम्हाला प्यायच्या नाहीयेत. त्याचबरोबर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण एकत्र आलो, एकत्र बसलो तर विड्याचं पान खाण्याची पद्धत आहे. हे विड्याचं पान तुम्हाला या दिवशी खायचं नाहीये, ते सुद्धा तुम्हाला कोणाकडनं खायचं नाहीये. तसेच लवंग आणि हिरवी वेलची हे पदार्थ जे आहेत ना, हे मसाल्याच्या वस्तू आहेत, या देखील तुम्हाला खायच्या नाही. याच्या मागे एक खूप मोठं काही शास्त्र आहे.
या गोष्टी या होळीच्या दिवशी खायच्या नाही असं सांगितलेलं गेलेलं आहे, म्हणून आपल्याला ह्या गोष्टी या दिवशी पाळायच्या आहेत. काही पदार्थ आहे जे या दिवशी नाही खाल्ले पाहिजे, म्हणून हा खास व्हिडिओ केलेला आहे. तर माहिती अतिशय महत्त्वाची आहे. तुमच्या मनाला जर या गोष्टी पटत असतील तर नक्की पाळा, नसेल पटत तर ज्याची त्याची इच्छा असते, परंतु या गोष्टी या दिवशी आपण कुणाकडूनही खाऊ नयेत. कारण की बघा, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी येतात, काही दोष आपल्याला लागत असतात ना, ते हे पदार्थ या दिवशी आपण इतरांकडनं खाल्ले नाही पाहिजेत. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. हे दोष आपल्याला लागू नये म्हणून आपल्याला ह्या गोष्टी पाळायच्या आहे. या काही चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी टाळायच्या आहेत. नाहीतर बघा, आयुष्यामध्ये समस्या या उद्भवत असतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने उद्भवत असतात, परंतु आपल्याला त्याची जाणीव होत नाही. या दिवशी काय असतं, सगळे लोक एकत्र येत असतात, पूजा करत असतात आणि आनंद एकमेकांसोबत साजरा करत असतात. तर तुम्ही एकत्र येऊन पूजा करू शकता, होळी दहनाची तयारी करू शकता. एकत्र तुम्ही सगळ्या काही तयारी करून एकत्रित पूजा करा आणि प्रत्येक जणाने आपापल्या घरी जाऊन जे काही साधं सिंपल गोडधोड जेवण बनवलेलं आहे ते ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या घरी जेवण करायचं आहे. तर आजच्या दिवशी तुम्हाला या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पाळायच्या आहेत. पदार्थ जे काय आहेत सांगितलेले ते तुम्हाला या दिवशी सेवन करायचे नाही आहेत, ते म्हणजे दुसऱ्यांच्या घरचे. तुम्ही तुमच्या घरी तुमच्या हाताने बनवलेले किंवा तुमचे पदार्थ जे असतील तुमच्या घरातले ते तुम्ही खाऊ शकतात, परंतु इतरांच्या घरून हे पदार्थ तुम्हाला या दिवशी खायचे नाहीत. अगदी छोट्याशा गोष्टी आहेत परंतु खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्या आयुष्यामध्ये, घरामध्ये किंवा करिअरमध्ये काही गोष्टींच्या अडचणी येत असतात ना, त्याचं कारण आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने जाणवत नाही. मग अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे मोठे मोठे दोष आपल्याला लागत जातात, अडचणी येत जातात, परंतु आपल्याला वेळ असताना ह्या गोष्टी समजून येत नाही की हे असं का होतंय. तर बघा, ह्या अशा काही गोष्टी आहेत ना की ज्यामुळे हे दोष आपल्याला लागत जातात आणि दोष लागल्यामुळे अशा काही अडचणी आपल्या आयुष्यात येत असतात, वेगवेगळ्या समस्या उद्भवत असतात. त्या समस्या उद्भवू नये म्हणून फक्त होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या गोष्टी पाळायच्या आहेत. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळी पौर्णिमा सर्वांनी एकत्र येऊन साजरा करायची आहे आणि पूजा कशी करायची लवकरच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. पुढचा व्हिडिओ तोच असणार आहे, तर नक्की बघा की आपल्याला पूजा साध्या सिंपल पद्धतीने कशी करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.